तर जय भीम मित्रांनो, आता मी dadar ला चाललोय महापरिनिर्वाण दिन निमित्त आणि आता तिकडे मी पण फर्स्ट टाइमच चाललोय आणि बघूया कसा व्हिडिओ होत आणि सत्यशोधक विद्यार्थी संघटनेचे सगळे आपल्याला मित्र पण भेटणार आहे. चला तर मग. आणि पूर्ण गर्दी पण आहे खूप आणि आम्ही लोक आता चाललोय अं, अशा गर्दीच्या ठिकाणी. योजना, कसं वाटतंय?
जाम गर्दी आहे. मला कसं वाटणार हा?
कसं वाट
काय विचारतो प्रश्न, कसा वाटत?
एका कसं तरीच वाटतं, असं वाटतं मला. आता सत्यशोधक विद्यार्थी संघटनेच्या आम्ही दुकानात पोहोचलोय. सो गाईज, बघू शकता, पोहोचलो किरण सोबत. Jay bhim, Jay bhim बाबा, Jay bhim.
Jay bhim जय भीम.
इकडेच, इकडेच मुंबई.
हे काय असला केवढाच आहे बघूया तरी.
हो, Jay bhim सर.
एवढा पण एवढा धमाका करता.
योगेश सर, राहुल.
पातीला इशारी नीतीला बाजूला हटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. ओ जातीला पातीला इशारी नीतीला बाजूला हटवलं. अहो जातीला पातीला इशारी नीतीला बाजूला हटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
या जातीनं देशाचा केला या घात.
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 नाही ठेवला माणूस माणसात.
नाही ठेवला माणूस माणसात.
नाही ठेवला माणूस माणसात.
नाही ठेवला माणूस माणसात.
होत जीवन आमचं अंधारात. शाहू राजांनी दिलं माणुसकीचं नात. अहो जना जनातील मना मनातील अंतर मिटवलं. अहो जना जनातील मना मनातील अंतर मिटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
अहो जातीला पातीला इशारी रीतीला बाजूला हटवलं.
करा. जाऊ जाऊया ना. तुला सकाळी येतं.
अहो जातीला पातीला इशारी रीतीला
हा, एक अठ्ठेचाळीसच्या खरोखर.
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं. शिवराय फुले शाहू आंबेडकरांनी या देशाला नटवलं.
भिंतीमध्ये श्वास.
घासन बांधला, घासन बांधला, भाटन बांधला, भाटन बांधला.
या.
तेव्हा आम्ही एक, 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 तेव्हा आम्ही एक. किल्ला का ठेवला, किल्ला का ठेवला, डोलारा पाळला, डोलारा पाळला, मालक हेरला, मालक हेरला, सुरुंग पेरला, सुरुंग पेरला.
जातीचा योगिला, धर्माचा योगिला, कशाला हवा जातीचा योगिला, धर्माचा योगिला.
भीमराया
भीमराया घे तुला या लेकराची वंदना. आज घे ओ थंबलेल्या अंतराची वंदना.
भीमराया घे.
गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे, हा तुझा डंका. दुमदुमे गर्जना चोहीकडे, सारखा जावे तिथे, हा तुझा डंका. हे आता हे आहिलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे, भीमराया घे तुला या लेकराची वंदना. आज घे ओ थंबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे. चाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी सोडले नाही जाळले गेलो तरी सोडले नाही तुला, कापले गेलो तरी सोडले नाही तुला. भीमराया घे, भीमराया घे तुला या लेकराची वंदना. आज घे ओ थंबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे. कालचक्राची तुझ्या वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती.
धम्मचक्राची पूजा वाढवू आम्ही गती, हा तुझा झेंडा आम्ही घेतलेला सोबती. हे तुला उद्ध्वस्त झालेल्या घरांची वंदना. भीमराया घे, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. आज घे ओ थांबलेल्या अंतराची वंदना. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या शब्दासवे शब्द बोलू लागले. कालचे सारे मुके आज बोलू लागले, अन तुझ्या शब्दासवे शब्द बोलू लागले. हे आता गेला हिलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे, भीमराया घे तुला या लेकरांची वंदना. आज घे ओ थांबलेल्या अंतराची वंदना. भीमराया घे, भीमराया घे.